हाय
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
ऋतुपूजा ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
हा, तर आता घरातलं पण आवरलंय आणि आता आम्ही चाललोय बाजारात, कारण उद्यासाठी म्हणजे उद्याची तयारी करायची सगळी.
हम्म.
तर आता बाजारात जाऊन सर्व भाजीपाला घेऊन येतो, कारण भरपूर साऱ्या भाज्या घ्यायच्या आहे, सोळा भाज्या घ्यायच्या आहे. तर आता एक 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 निवडून आणायला लागणार आहे.
<laughs>
तर संध्याकाळी मावशी ते पण येणार आहे, तर मग बघत राहा.
हम्म.
आता निघतोच आम्ही, कारण मग आज शनिवारी आणि शनिवारचा आठवडे बाजार पण असतो आणि मग सगळ्या भाज्या पण मिळून जातील आज.
हम्म.
त्यामुळे मग आता चाललोय आम्ही. तर चला तुम्ही पण.
आणि ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा.
हा.
चला तर आता आपल्याला इथे पुरी बनवायची आहे. त्यासाठी इथे ना खार खोबरं आणि साखर दळून घेतली आहे आणि मैद्याचं पीठही भिजवलं आहे. तर ऋतुताई गावात जाणार होत्या, पण काय झालं म्हणजे त्या गेल्या होत्या गावात, पण गावामध्ये ना ऊन असल्यामुळे ना जास्त भा शेतकरी नव्हते आणि जास्त करून व्यापारी लोक होते आणि जशी गर्दी पाहिजे तशी गर्दीही नव्हती, कारण दुपारचा दीड दोन वाजेचा टाईम होता. त्यामुळे त्या पुन्हा घरी आल्या. मग घरी आल्यानंतर तसं तर काही काम नव्हतं, कारण जेवण वगैरे बऱ्यापैकी सगळं आवरलेलं होतं, भांडी वगैरे सगळं आवरलेलं होतं. तर मग आम्ही विचार केला की चला आता आपले तीन प्रकारचे चिवडे करून झाले आणि दोन प्रकारचे शंकरपाळी पण झालेली आहे, पण आपण पुऱ्या नाही केल्या. तर मग आत्ता वेळ आहे तर आता आपण पुऱ्या करू. तर त्यामुळे आता इथे आम्ही ना दोघीजणी मिळून ना पुऱ्या करतोय आणि दोन प्रकारच्या पुऱ्या करायच्या होत्या आम्हाला, खोबऱ्याच्याही करायच्या होत्या आणि रव्याच्याही करायच्या होत्या. तर आम्ही विचार केला की दोन प्रकारच्या करतोय तर पुऱ्यांना वेगवेगळा शेप देऊ, म्हणजे आपल्याला कळेल की खोबऱ्याची कोणती आणि रव्याची कोणती. आणि तसंच मम्मी पण करणार होती लाडूचे काही प्रकार, म्हणजे रव्याचे लाडू, बेसनाचे लाडू, खारी खोबऱ्याचे लाडू, त्यानंतर ओल्या खोबऱ्याचे लाडू आणि चुरमा लाडू, असे चार ते पाच प्रकार मम्मी करणार होती लाडूंचे. त्यामुळे आम्हाला लाडू चकली वगैरे करायची काही गरज पडली नाही, कारण मम्मीने सांगितलं होतं लाडू चकली आणि अनारसा मी करते म्हणून, तर मग तुम्ही बाकीचं करा. तर जितकं आम्हाला पॉसिबल होईल तितकं आम्ही दोघींनी केलं. तर पुरी बाकी होती आपली, तर म्हटलं चला आता आज पुऱ्या करून घेऊ. आणि आता आपल्या गौराईंच्या आगमनासाठी फक्त एकच दिवस उरला होता, त्यामुळे आपल्याला जितकं फराळ होईल तितकं आपण केलं आणि बऱ्यापैकी तयारी झालेली होती. फक्त आपल्याला भाजीपाला आणायचा होता आणि मग आम्ही विचार केला की चार पाच वाजता जाऊ, म्हणजे आपण म्हणतो ना सायंकाळचा चांगला भाजीपाला भेटतो आणि गर्दीही भरपूर असते. तर मग चार पाच वाजता जाणार होत्या ऋतुताई, मग भाजी वगैरे निवडण्याचं काम संध्याकाळीच करणार होतो. तर आता पुऱ्या करून घेतो. खोबरं आणि रवा आहे आणि ह्या फक्त खोबऱ्याच्या आणि ह्या रव्या आणि खोबरं मिक्स
मग टाकी कोणत्या भरताय पहिले?
ह्या भरून झाल्या हो, खोबऱ्याच्या
या खोबऱ्याच्या
मग ते खोबऱ्याचं काल
भरून झाल्या.
सेपरेट केल्या, ते उरलंय वाटतं.
ठेवलं.
उरलं होतं ते एवढं म्हटलं दहा दहा बाद झाल्या.
म्हटलं दोन प्रकारचे करू, एक गोल गोल करू,
हे तर गरम ना अजून.
हा मग इतक्यात केलं ते.
गरमच ना, मग इतक्यात केलं त्यांनी.
<laughs>
म्हणजे ना अशाच दोन करायच्या होत्या, पण म्हटले समजणार नाही, मग एक गोल करू एक अशी करू, म्हणजे दोन
गोल करायची आहे का मग या?
आता पट पटापट होतील आता.
हा ह्या गोल करायच्या.
मामी आणि मावशी आली ना, आता एवढं सगळं होऊन जातील पटापट.
ते पूर्ण फुटत्याच आहे मामी.
<laughs>
तेवढ्यातच घरी अरुणा मावशी आणि मिठे मामी आल्या. तर अरुणा मावशी यासाठी आली होती की कसं आहे की एकदा महालक्ष्मी आपल्या घरात येते ना, तर आपल्या आपण इतकं गर्दीत असतो, आपल्याला पुन्हा जाता येत नाही दुसऱ्या घरी. त्यामुळे मग मावशी आली होती आणि मावशीला आमचं डेकोरेशनही खूप आवडलं, मामींना पण खूप आवडलं. त्यांनी हात लावून बघितलं कसं करताय काय करताय, आणि मावशीने चौकशी केली कुठपर्यंत आलं मुलींचं, काही मदत पाहिजे वगैरे, काही माहिती वगैरे, कारण आम्ही मावशीचं बघूनच सगळं काही करतोय, तिच्याकडूनच आम्ही सगळं काही शिकलो. आणि तसंच इकडे पुऱ्यांचं तळणंही चालू होतं. तुम्ही बघताय आपल्या पुऱ्या मस्त तळले तळल्या जात. ही शेवटचीच पुरी राहिली होती, बऱ्यापैकी झाल्या होत्या. दोन प्रकारच्या दोन केल्या, एक रव्याची आणि एक खोबऱ्याची. तर पुऱ्या तर तळून झाल्या आणि त्यानंतर मग जवळपास साडेचार पाच वाजले होते. घरातलं सगळं आवरूनही झालं. तर मग ऋतुताई आता गावात चाललाय अमोल भाऊंसोबत. आणि तुम्ही बघताय की जसे जसे चार पाच वाजून जातात ना, मग गावामध्ये शेतकरी बांधव पण येतात, कारण उन्हाचा इतका भाजीपाला पाहिजे तसा भेटत नाही. आता तुम्ही बघू शकता एकदम हिरवागार असा भाजीपाला भेटतोय. आणि गावात गर्दी होती त्यामुळे ऋतुताईंना इतकं शूट घ्यायला नाही जमलं, पण त्यांनी बऱ्यापैकी भरपूर भाजीपाला घेऊन आला त्या. आता त्या घरी येतील ना तर तुम्हाला त्या सगळं दाखवतीलच. आणि शूट घ्यायला दोघंच होते, त्यात एवढी पिशवी पण उचलायची, त्यामुळे इतकं काही त्यांना घेता नाही आलं. आणि हे आहे मंडळ. तर इथे एक स्टोरी चालू आहे गणपती बाप्पा आणि कार्तिक महाराज यांची. आणि इथे जिलेबी तळत आहे गरम गरम. तर त्यांना माहिती मला जिलेबी खूप आवडती, म्हणून ते गावातून येताना मस्त जिलेबी घेऊन आले माझ्यासाठी खायला आणि घरी आले.
बापरे, रिद्धी तू कुठून सजून आली?
हम्म. आज गल्लीत आहे ना हे फं- हे फंक्शन होतं, अलग अलग हे ड्रेस घालायचे होते.
हम्म हम्म.
मी गेलती आणि मग आहे ना मी मम्मीने मला पाठवून दिलं. मला ह्यांना जायचं होतं. मम्मीला बोलली मला पाठवून दे, ते ऐकत नव्हती. शेवटी ऐकली ना, मी पाठवून गेली.
मग तू गेली का?
हा.
तुम्ही इथे बघू शकता आपली रिद्धी किती छान असा ड्रेस घालून आलेली आहे, कारण आपल्या गल्लीमध्ये पण गणपती बाप्पांचं एक मंडळ आहे आणि तिथे ना आज फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन होती, तर त्यासाठी मस्त तिने पार्टिसिपेट केलं होतं आणि छान असा मेकअप करून आली होती आम्हाला सगळ्यांना दाखवायला. जवळपास रात्रीचे साडेआठ नऊ वाजले होते. एका बाजूला स्वयंपाक चालू होता, तर ऋतुताईंनी मी दोघींनी मिळून मसाले भात टाकला आणि त्यानंतर मग मी विचार केला चला आता पिशव्यांमधून भाजीपाला काढू, कारण मग बघायचं होतं की सोळा भाज्या आणल्या की नाही, आणि भाजीपालाही मोजायचा होता, धुवून वगैरे स्वच्छ बाजूला काढून ठेवायचा होता. तर तुम्ही बघताय आता माझ्यासमोर किती साऱ्या भाज्या मांडलेल्या आहे. मांडलेल्या म्हणजे आता दो थोड्या वेळापूर्वी ऋतुताई गावात गेल्या होत्या आणि त्यांनी सगळ्या प्रकारच्या भाज्या आणलेल्या आहे. जसं तुम्हाला काल सांगितलं की देवींना आपल्याला सोळा भाज्यांचा नैवेद्य दाखवावा लागतो. तर नैवेद्य म्हणजे जेव्हा ज्या दिवशी देवींचा पाहुणचार केला जातो आणि आपण पुरणाचा वगैरे स्वयंपाक करतो त्यावेळेला आपल्याला सोळा भाज्या बनवायच्या असतात. म्हणजे गणपतीला जसं एकवीस भाज्यांची भाजी करतो ना, तसंच ह्या सोळा भाज्या वेगवेगळ्या बनवायच्या आपल्याला. म्हणजे भोपळा वेगळा, गिलकं वेगळं, दोडकं वेगळं, असं सगळं वेगवेगळं वेगळं वेगळं बनवायचं असतं. तर त्यामुळे आज खूप सारा भाजीपाला घेतलेला आहे. आणि आज आज शनिवार पण होता. आमच्या सिन्नरमध्ये शनिवार रविवार दोन दिवस आठवड्याचा बाजार असतो. तर भरपूर सारा भाजीपाला आणि जवळपास इतका भाजीपाला घ्यायला किती साडेसहाशे साडेसातशे सातशे रुपये लागले.
सातशे सातशे साडेसातशे रुपये लागले.
आणि तुम्ही इथं बघू शकता की ही भाजी आंबाड्याची.
भेंड्या पण होत्या.
काल खूप साऱ्या ताईंनी कमेंट केल्या होत्या की त्यांच्या इकडे शेपूची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दाखवता, पण आमच्याकडे आंबाडीच्या भाजीचा मान असतो. तर उद्या आपल्या घरी गौरी आवाहन आहे आणि गौरींचं आगमन झाल्यानंतर त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य लागतो. तर हीच ती आंबाड्याची भाजी बघू शकता तुम्ही, दोन भाज्या आणलेल्या आहेत ताईंनी.
हम्म, दोन आणल्या.
तर आता हा सगळा भाजीपाला आपल्याला निवडून ठेवायचा आहे, त्यामुळेच मी असा मांडला की आता प्रत्येक भाजी आपण व्यवस्थित स्वच्छ धुवून वगैरे घेऊ आणि सुकल्यानंतर आपण निवडू. कारण आपल्याला इथे तुम्ही बघू शकता वालाच्या शेंगा, चवळी, त्यानंतर घेवडा, गवार असं भरपूर काय काय आणलेलं आहे ज्याला निवडण्याची खूप गरज आहे. मेथीची भाजी तर खूप महाग होती, पन्नास रुपयाला दोन जुड्या होत्या आणि काही काळानंतर म्हणजे दहा पंधरा दिवसांपूर्वी खूप स्वस्त झाली होती मेथीची भाजी, दहा रुपयाला एकच होती.
आता सगळ्यांना माहिती ना ग, कारण हा
आणि आता कसं, आता सगळ्यांना माहिती आहे की महालक्ष्मी मंगळागौर वगैरे चालू आहे, तर भाज्यांचा मान असतो. आता साधारणतः आंबाड्याची भाजी दहा रुपयाला एक असते नॉर्मल, आता जवळपास वीस रुपयाला एक भेटलेली आहे, म्हणजे चाळीसच्या दोन भेटल्या आंबाड्याच्या भाजी सुद्धा.
वीस रुपयाला दोन,
कांद्याची पात कशी आणली?
ती दहा रुपयालाच होती.
कांद्याची पात स्वस्त होती, कारण सध्या ह्या वातावरणात कोणी कांद्याची पात इतकी खात नाही.
कांदे स्वस्त झाले त्याच्यामुळे पाच
कांदे स्वस्त झालेत, कांद्याची पात स्वस्त झाली आहे. आणि ही चक्की आहे. तर आमच्याकडे अशी प्रथा आहे की देवींसमोर एकीसमोर नारळ, एकीसमोर चक्की आणि एकीसमोर डांगर ठेवलं जातं.
डांगर
तर छोटंसं डांगर भेटलं नाही ताईंना, पण एक चक्की भेटली छोटीशी, तर चक्की घेऊन आल्या त्या. आणि आणि डांगर पण आणलेलं आहे, पण आता ह्या डांगराची आपल्याला भाजी करायची आहे.
डांगर उद्या भेटणार आहे, बघू आता उद्या.
तर जे देवींसमोर ठेवण्याचं डांगर आहे ते उद्या छोटं छोटं बघून मस्त आणतील त्या परत. तर भरपूर असा भाजीपाला झाला ना, आता हा सगळा भाजीपाला निवडायचा आणि यातलं सगळ्यात फेवरेट गोष्ट ही आहे लसणाची पात, जी साधारणतः लवकर भेटत नाही पण भेटली आहे. तर ह्या पात्याची चटणी खूप छान लागते.
यांनी हा यांना म्हटली होती छान लागते.
आणि ह्या पात्याचं काय करायचं आहे आपल्याला,
चटणीला आणले कधी असंच.
तरी सहज आणलेली चटणीसाठी काही भाजीमध्ये ऍड नाही करायची आपल्याला.
हा
तर चटणी वगैरे करायची असली तर आपण करू शकतो. बाकी या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्यात स्वस्त फक्त कोबी होता, दहाचे दोन मोठे मोठे कोबी भेटले स्वस्तात मस्त.
खूप स्वस्त आहे.
कोबींचा भाव आता सध्या कमी आहे, त्यामुळे काही वाटलं नाही. आणि कोथिंबीर कालच आणली होती आईंनी, कालच चार जुड्या आणल्या होत्या, आज परत दोन. कोथिंबीर पण स्वस्त आहे वाटतं, दहा दहा रुपयाला कोथिंबीर आहे.
हा दहा दहा रुपयालाच आहे.
आणि गावठी कोथिंबीर आहे, वास खूप छान येतोय. जास्तच कोथिंबीर झाली आहे, तशी कोथिंबीर लागते प्रत्येक भाजीमध्ये, कोथिंबीर जर टाकली ना तर चव छान येते, त्यामुळे कोथिंबीर आणि भेंडी वगैरे पण.
हम्म
तर हम्म हा तर मी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा.
मोजून बघ बर का मी, कारण ना जसं भेटलं तशा भाज्या घेतल्या, सोळा झाल्या असं. भेंडी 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 घेतली का?
द्या ना भेंडी.
नाही, ती तिची भाजी नाही करायची आपल्याला, याची भाजी नाही करायची आहे.
कशाची? चक्कीची ना? हा, ही ऍड केली होती मी. पंधरा आणि ही सोळा भेंडी.
याच्यात काय आहे? टमाटे आहे ना. हम्म.
तर असे आपले झाले आता सोळा भाज्या कंप्लीट झाल्या आणि वांगी पण आणली एक्स्ट्रा.
हम्म.
तर मग स्वयंपाक वगैरे करायला वांगी बटाट्याची भाजी वगैरे करायला त्यांना म्हटलं वांगी पण घेऊन या.
हम्म.
म्हणजे देवींच्या सोळा भाज्या वेगळ्या आणि घरामध्ये पण आपल्याला भाजी वगैरे करायला काही ना काही लागेलच, तर त्यामुळे. आणि टोमॅटो तर दोन किलो आणले, दोन दोन पिशव्यांमध्ये टोमॅटो आणलेले. तर आता हा सगळा भाजीपाला मस्त स्वच्छ धुवून चुन आपण पॅक करू आणि थोडंफार निवडायला पण घेते मी.
हम्म.
मेथीची भाजी, आंबाड्याची भाजी निवडायची आहे, बसल्या बसल्या निवडून होईल.
मम्मी त्यांनी निवडलं असतं, पण मग परत त्या पण उद्या घाई घाई होईल ना, इकडं पण तिकडं पण, आपल्या इथं पण घाई.
हां, आणि उद्या जसं तुम्हाला माहिती आहे की अरुणा मावशीच्या घरी पण गौरींचं आवाहन असतं, तर मग आमचं असं ठरलं की सकाळी आमच्या घरी आवाहन होईल गौरींचं, त्यानंतर मग मावशीच्या घरी होईल आणि साडेतीन चार पर्यंतच मुहूर्त आहे वाटतं गौरींच्या आवाहनाचा.
हम्म.
तर मग त्यामुळे काय होईल, आणि आमची फॅमिली एकच येते तिकडची इकडची, सगळ्यांना इकडे पण यायचंय तिकडे पण जायचंय, तर सगळ्यांची प्रत्येकाची धावपळ नको व्हायला, यासाठी आम्ही विचार करतोय की आता जेवण झाल्यानंतर एक एक करून भाज्या भाज्या थोड्याफार निवडून ठेवू जितक्या होईल तितक्या, बाकीच्या उद्या निवडता येतील. उद्या फक्त आंबाड्याच्या भाजीची गरज आहे, परवा आपल्याला सगळ्या सोळा भाज्या लागणार आहे.
हा,
तर सध्या आपल्याला आंबाड्याची भाजी निवडायची आहे, बाकी मग हळूहळू करू. तुम्हाला कसं वाटलं आमचा भाजीपाला कमेंटमध्ये नक्की सांगा. <laughs> तुमच्याकडे कसा कसा भाव चालू आहे, काय स्वस्त भेटतं काय महाग भेटतं ते पण सांगा.
अजून खूप काही काही आहे.
आमच्याकडे स्वस्त भेटला की नाही, कारण सातशे रुपये लागले इतकं सगळं आणायला. त्याच्यामुळे मागच्या वेळेस खूप ताईंनी कमेंट केल्या होत्या. असंच एकदा मी भाजी घेऊन आले होते, पाचशे रुपये लागले होते त्या दिवशी पण मला पाचशे ते साडेपाचशे रुपये.
तुमच्याकडे स्वस्त आहे.
त्यावेळेला पण सगळ्या ताईंनी मला कमेंट केली होती की आमच्याकडे हे स्वस्त आहे, आमच्याकडे हे महाग आहे, तुला खूप स्वस्त पडला वगैरे वगैरे. तर आत्ता तुम्हाला कसं वाटतं? टोमॅटो कसे होते?
वीस रुपयाचा अर्धा किलो.
वीस रुपयाचे अर्धा टोमॅटो होते, तर दोन किलो टोमॅटो आणलेले, म्हणजे ऐंशी रुपयाचे टोमॅटो आणले, ऐंशी रुपयाचे टोमॅटो आणले.
म्हणजे यांचा मित्र होता, थोडेसे कमी करून दिलं, पण पूर्ण बाजारात भाव वीस रुपयाचा अर्धा किलो होते.
हां, थोडाफार भाव करतो आपण, पण वीस रुपयाचे अर्धा भाव होता. मस्त गवती चहा आणलेला आहे. आता पाहुणे रावळे घरी येतील तर मस्त गवती चहा टाकून मस्त चहा करता येईल गरम गरम सगळ्यांसाठी. आलं वगैरे पण. आणि आवळे, आवळ्याचं काय?
आवळे ना, हे म्हणे की लक्ष्मी जवळ आवळे ठेवलेलं चांगलं असतं, म्हणजे नाही का.
अच्छा, म्हणजे अमोल भाऊंनी सांगितलं वाटतं की लक्ष्मीच्या पावलांजवळ आवळे ठेवलेले चांगलं असतं, त्यामुळे बघा मस्त आवळे पण आणलेले.
हम्म.
तर मी तोच विचार केला आज आपल्या घरी आवळे कसे काय आले.
<laughs> नाही होते तिथं, मागच्या वेळेस पण ठेवले होते आवळे.
हा
म्हणता मग लक्ष्मीसाठी चांगलं असतं बा, त्यांना प्रिय असतं.
हा,
तर
तर चला आता निवडायला घेऊ आणि हे सगळं स्वच्छ धुवून घेते.
आपला टप खाली आहे ना, नाही वरती आहे ना. त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे केलं आणि फ्रेश वगैरे होऊन मग इकडे आलो. तर आपल्या लाडक्या राहुल दादाचा बड्डे होता आणि बड्डेसाठी आम्ही सगळे केक घेऊन आलो होतो सेलिब्रेशन करायला. आणि तेवढ्यात लाईटही गेली होती, पण मग मम्मीकडे चार्जिंगचा बल्ब होता, त्यामुळे काही वाटलं नाही. मग आम्ही सगळ्यांनी मस्त सेलिब्रेशन केलं, ते तुम्हाला पुढे बघायला भेटेलच, तर ब्लॉग बघत राहा.
दिसतंय आता.
किचन मधला बल्ब कुठं?
हे बघ किती मोठी आणली कॅन्डल,
<laughs> दहा मिनिटं लागेल ती.
दहा मिनिटं चालली पाहिजे म्हणून.
अरे, इथं बल्ब होता ना.
खाणार तुम्हीच हा.
हा केक मी बनवून घेतलाय अण्णा,
हा.
तो तू खाणार आहे अण्णा.
होय. हा वरचा बल्ब कोण लावला?
कस्टमाइज आहे हा केक.
शाळेला म्हणजे सर्व करायचं मी क्रेडिट खायचं तू.
हा म्हणजे यांनी बनवून घेतलाय, मी फक्त घेऊन आली आहे.
हा ना भाई,
हे भारी.
घेऊन बी मी आलोय.
हा.
ही फक्त क्रेडिट घेती.
आणि हे पहिलं वर्ष होतं की राहुल दादा त्याच्या मित्रांसोबत बाहेर गेला होता हॉटेलमध्ये सेलिब्रेट करायला, जेवण वगैरे करायला. त्यामुळे आम्हाला जरा उशीरच झाला, जवळपास रात्रीचे साडे अकरा पावणे बारा वाजले होते आणि आम्ही त्याचं औक्षण करत होतो. तर आम्ही तिघीच होतो, त्यामुळे मम्मीने ऋतुताईने ड दोन वेळा करून ओवाळलं आणि मीही एकदा ओवाळलं, पण चालतं की नाही ते माहीत नाही, तर कमेंटमध्ये नक्की सांगा चालतं का. तर मग त्यानंतर मम्मीनेही ओवाळलं आणि ओवाळल्यानंतर मग केक कापायचा होता. तर आज आपल्याला सर्वांचा लाडका राहुल दादाचा बर्थडे, तर तुम्ही सगळ्यांनी त्याला एकदम भरभरून प्रेम द्या, आशीर्वाद द्या. तो त्याच्या आयुष्यामध्ये खूप प्रगती करो आणि त्याला त्या त्याला जे पाहिजे ते सर्व मिळो आणि एकदम मोठा बिझनेसमॅन होऊ, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
To you, happy birthday to you, happy birthday Rahul, happy birthday to you, many many happy returns of the day.
एकदम मोठी.
<laughs> लागली लागली पाच एक मिनिटं चालली.
हा.
कापूस वाटत मला तो.
का बहिणीचा केक येतो का?
भारी.
तर आमचा भाजीपाला वगैरे निवडून झाला, त्यानंतर स्वयंपाक झाला, जेवणही झालं.
जेवण झालं, बर्थडे झाला.
नंतर आम्ही राहुलच्या बर्थडेसाठी गेलो होतो तिकडे केक वगैरे घेऊन, तर तिकडे पण तुम्ही सेलिब्रेशन बघितलं, छान असं सेलिब्रेशन झालं. आणि आता जवळपास रात्रीचे साडेबारा वाजले, लाईट पण आली आहे, बघू शकता लाईट आली आहे, म्हणून मग आम्हाला तुमच्याशी बोलता आलं नाही, तर असं झालं ते आता कसं शूट घ्यायचं अंधारात, जमलं नसतं.
लाईट आली आणि उद्या तेवढं जमलं नसतं एवढा घाई घाई दाखवायला.
हो, आणि उद्या सकाळी लवकर उठायचंय, घरा घरी गौरी आवाहन आहे.
हम्म.
आणि तुम्ही इथे बघू शकता आमची साड्या जे तुम्हाला दाखवायच्या राहिल्या होत्या.
साड्या आजच आणल्या त्या, आपण गावात गेलो होतो तर ते पण घेऊन आलो.
हा
तर त्या दिवशी दाखवल्या नव्हत्या, तर आज दाखवतो त्या पण साड्या.
हा हम्म.
पहिले ब्लाऊज बघून घ्या. ब्लाऊजच आणले शिवून, सेम आहे.
दोघींनी पण ब्लाऊज सेम शिवलेलं आहे. मस्त असं बोटनेकचं ब्लाऊज आहे आणि मध्ये राऊंड वगैरे केलेलं आहे.
हम्म, राऊंड केलेला आहे
आणि हे पैठणीचं म्हणजे जसं पदर आहे ना तसंच ब्लाऊजला डिझाईन आलेली आहे आमच्या.
पदर तसं.
साडी प्लेन आहे.
मुनिया पैठणी म्हणून म्हणजे प- पैठणीचा प्रकार आहे तर तो आहे.
हा प्रकार आहे तो.
आणि सेम आहे साड्या, फक्त थोडा कलर चेंज आहे. साडी फुगणारी बिलकुल नाही ती, हाता घडीवरूनच कळतंय.
हे बघा, आता हा जो दिसतोय ना तुम्हाला वरती, हाच पदर आहे आमच्या साडीचा.
हा पदर आहे.
हम्म.
हा
सेमच आहे, एकदम थोडा मायन्यूट फरक आहे.
सेम आहे.
त्यांची बॉटल ग्रीन आहे, म्हणजे प्रॉपर ग्रीन आहे.
बॉटल ग्रीन आहे म्हणजे असं,
माझी थोडी मोरपंखी आहे.
आणि थोडी मोरपंखी. आणि आता याच्यावरून खूप कमेंट येतील, पूजा डोहाळे जेवणाला तरी अशी साडी घ्यायची. <laughs> पण आता जाऊ द्या.
<laughs> पण ठीक आहे, तेव्हा भेटली नाही.
हा
आता प्रत्येक वेळेस नवीन नवीन पॅटर्न येत असतं, त्यामध्ये वेगवेगळे कलर येत असतात.
हम्म.
तर हे दोन कलर आम्ही घेतले.
दोन कलर.
आपण असं धूपछाव कलर आहे ना, आता असं असं चमकतोय लाईटमध्ये, जरा असं व्हायलेट पण दिसतोय थोडासा.
हा चमकतो अगं तो, लाईटिंग कमी जास्त होतो. हम्म.
पण छान आहे साडी, म्हणजे प्लेन साडी आहे, फक्त बॉर्डर आहे तिला पैठणीची आणि पदर वगैरे.
आणि हे ब्लाऊज आहे त्याच्यावरचं, प त्या पदराला मॅचिंगच ब्लाऊज आहे सगळं, नवीन काहीतरी.
हो. आणि उद्या आम्ही मागच्या वर्षी देवींना ज्या साड्या नेसवल्या होत्या त्या आम्ही वेअर करणार आहे, म्हणजे चंद्रकोर पैठणी घालणार आहे.
त्या घालणार आहे. चंद्रकोरच्या साड्या आहे त्या पण हिरव्याच आहे, दोन्ही दिवस हिरव्या हिरव्या.
त्या पण हिरव्याच आहे, म्हणजे उद्या पण आम्ही ग्रीन कलर घालणार आहे, परवा पण आम्ही हिरवाच घालणार आहे.
हा ना, तुझं तरी थोडंसं वेगळं आहे, माझं तर डायरेक्ट ग्रीन ग्रीन येणार दोघं पण.
हा.
ठीक आहे जाऊ द्या. त्या मागच्या वर्षीच्या साड्या त्या तर त्या देवींसाठीच ठेवल्या होत्या, मग आता त्या उद्या घालू आम्ही आणि ह्या परवा घालायच्या आहे.
हम्म. तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुन्हा भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.
सर्वांना बाय बाय.